बघा, मी मगाशी उल्लेखात एक उल्लेख दिलेला होता की आईंच्या डोक्यावर सदैव पगडी जगमगात राहो. बघा, आपण आईंना पगडी घालू शकतो. साक्षात नागराजाने आईंना बघा बेठा घालून सनी आईंना त्यांनी बघा आईंच्या पाच फण्यांचा नाग आहे ना आईंच्या डोक्यावरती, ते बघा. म्हणजे देवाने एवढी कृपा केली तर आपण मानवाने किती कृपा करायला पाहिजे देवावरती. देवाने तर आपल्याला अतुल कृपा केलेली आहे, पण आपण त्याचे उपकार काहीच करू शकत नसतो. त्याची विबलपणा बी करत नाही आपण. आपण उलटं काही नाही झालं की त्याच्यावर नाराज होत असतो. का नाराज होतो की भगवंत तुम्ही नाही केलं, अरे तो तर देतोय, आपण घ्यायला पाहिजे ना. म्हणून त्या पगडीचा अर्थ असा आहे की आई, ही जुन्या वर्षाची पगडी तुम्हाला धारण केलेली आहे ना, तर ते युगनुयुग अनन्य असेच असू दे आई. आणि दुसरं त्याचं कारण काय ना बघा, नागराजाने सदैव सदैव बघा देवीच्या डोक्यावर आई पाच फणाचा नाग बघा देवीच्या डोक्यावरती आहे. आई तू वाघाची वाघीण, आई तू वाघाची वाघीण, आणि पाच फणाची नागिन, पाच फणाची नागिन. आई माझी वाघाची वाघीण ग, वाघाची वाघीण, आणि पाच फणाची नागिन ग, पाच फणाची नागिन. आई माझी पावली कोणाला ग, आई माझी पावली कोणाला ग, पावली भोळ्या भगताना ग, भोळ्या भगताना. आईच्या मंदिरी कोण कोण नाचे, आईच्या मंदिरी कोण कोण नाचे, आईच्या मंदिरी श्रीकृष्ण नाचे ग, मंदिरी श्रीकृष्ण नाचे. आईच्या मंदिरी कृष्ण नाचे, आईच्या मंदिरी श्रीहरी नाचे, आईच्या मंदिरी कोण, आईचं बाळ नाचतंय तो श्रीकृष्ण. वा आई, मी खरोखर बोलते आणि ते तुम्हाला समजतंय. बघा, मानवापेक्षा देवाला किती अतरणीय रचनेचा भाव बोलतात ना. बघा, आपल्या मुखामधून जी वाणी निघते ते देवाला समजते, पण मनुष्य का समजू शकत नाही? मनुष्य नुसतं भावनेचा भुकेला आहे. म्हणून आई आणि मुलीचं आणि मुलाचं नातं अतुळ असतं. आई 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 आई, ज्यांनी हा शब्द समजला तो जगामध्ये खूप काही त्याने मिळवलेलं असतं. कृष्णाने सांगितलेलं असतं. श्रीकृष्ण म्हणतात की ज्याच्या जो संपत्ती काय असते ती धन दौलत आई आहे, आई वडील आहे. तर हे माझे आई.
ही करोडोची संपत्ती, काळाची संपत्ती आहे माझी बाबा. एका पारड्यात कोणाचं पैसा सोनं नाणं ठेवलं आणि एका पारड्यात माझ्या आईला ठेवलं की बघा माझंच पारडं हे होणार आहे, कारण माझी आई आहे त्याच्यामध्ये. आई आणि बाबा, माझे साईबाबा आहे, माझा श्रीहरी आहे. बघा मी बोलते तर आई श्रीकृष्ण, खरोखर आई तुमच्या मंदिर श्रीकृष्ण नाचतो. आईच्या मंदिरी श्रीहरी नाचे ग, मंदिरी श्रीहरी नाचे. आई माझी वाघाची वाघीण अन पाच फणाची नागिन. आईच्या लहेरा उतरवीन कोण ग, लहेरा उतरवीन कोण, आईच्या लहेरा उतरीन आई. आई माझी वाघाची वाघीण ग, वाघाची वाघीण आणि पाच फणाची नागिन ग, पाच फणाची नागिन. आई आपलं हे नातं असंच असू दे, युगानुयुगाने माया ममता स्नेह ह्याच्यामध्ये खरी प्रेम आहे. आज बघा आपण बोलतो पण आईला त्याचा उल्लेखात करतो, श्रीहरीच नाचतो.